ना. हा, एक नंबर आहे. हे बघ, अरे अण्णा लाजू नका रे. अरे दिसू दे तर. बरं चला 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 चला. हा हा, गाडी गाडी फस गया हमारा. चला अण्णा, आपली आपली बी एम डब्ल्यू जाऊ दे. अण्णा पाऊस पण येते का रे? नुसता पाऊस. ते दोघं कसले जोरात चाललेत मायला पुढं. ओके मित्रांनो, आपला आहे रात्री गुतलेला आहे. आता अण्णा आणि मी चाललोय काढायला. आता ब- काही ते आमचे कार्यकर्ते आहे जरा व- उद्योगपती गेले सकाळी कुठून ठेवला बरं. पाऊस पण येते एवढा, त्यामुळे आला का ते तोंडाकडे बघा ते तर ते दुकान आलं. तर आम्ही चाललो आता. आहे सर गुतला आपला काढायला, बघू निघतो की नाही. अण्णा त्याची फुल ताकद लावणार आहे आता.
सुपरमॅन आहे ना.
का?
मी सुपरमॅन आहे ना.
हाँ, अभी हम उसको निकालेंगे और एक पिकअप बी एक्स सिक्स के साथ ट्रैक ट्रैक रेस रेस लगाएंगे. हा, ओके, तर चला अण्णा, आम्ही आलो आता. आपला नेमका काय सर जिथं गोतलाय तिथं आलो आम्ही. आपले दोन कार्यकर्ते अं, यांनी Eicer गोतावला होता आपला, तर येते ते. हा. चलो ना. हा, ओके. तर आपले ते दोन्ही ते कार्यकर्ते पण येते ते. त्यातला जो पुढला आहे तो गाडीचा ड्रायव्हर आहे, म्हणजे मालकच समजा थोडक्यात. त्याने गुंतवला होता. तर रात्री लय पाऊस आला ड्रायव्हर गेले आता तिकडं. नाही का? ओके, हे आपल्या एका दाजींचं घर आहे आपल्या. हा हा, इथं आपला आहे सर मस्त जोमामध्ये गुतावलं आहे. चला इथून का जायचं? चल.
ओ लग पूर्णच गोतावला की रिवर्सने. अरे यासाठी ड्रायव्हर मीच पाहिन होतो अण्णा, ड्रायव्हर मीच पाहिन होतो.
म्हणजे समजलं का त्यांनी डोकंच नाही लावलं त्यांनी डायरेक्ट
अरे चालवलं हे नव्हतं लक्ष्मण राजू सांगतोय का तुला?
नाही. होय
मग उगाच झाले का हे?
लक्ष्मण तोंडला मी केलं शंभर टक्के.
अरे गुतलायला काय एवढा घाण बघ की का निपसून. थांब रे, थंबनेलसाठी मला एक व्ह्यू आहे ना चांगला.
फोटो काय चांगला एक
एक मिनिट असंच घेऊ का इथनं?
थोडं जवळ नाही घे ना, लय लांब झाला.
बस एवढं बस.
सेल्फी स्टिक काय आपल्याकडं
ओके. हां, हे तर आपली दुसरी बी एम डब्ल्यू पण उभी आहे. इकडं आपले प्राणी, इकडं अण्णा आवडतो मस्त गाडीचे फोटो फोटोशूट करतो गाडीचे. अण्णा लिहिला असतो का तो करा सोन्या असता तेवढा लाजला पण नसता.
आला तो
कोण कोण सोन्या? नाही सोन्या नाही. हे दोन कुठे गेले?
दोन काय
आता हे दरवाजा उघडे का? लोक आहे गाडी ॲक्च्युअली करून नको चावलेला का गाडी आले पाणी गुतावणी.
काय वाजायला लागलं? हॅलो कुठे?
<laughs>
हा दोघांनी उचलली आम्ही ठेवली बाजूला. आता काय करता? सकाळी सुपरमॅनचा पिक्चर बघून आलो होतो त्यामुळं
हा ना, मग काय सकाळी सकाळ सुपरमॅनचा पिक्चर बघून आलो दोघं.
त्यामुळे ते धरली दोघांनी काढली वडून.
माग ना पार खाली टिकले, बंपरच खाली टाकला पार गाडीचा का.
या लवकर या.
बघ ह्या टायला तर दगडी लागल्यात काही नाही टाकले मागणं.
मी टाकली होती नाही ते बिंगत्यात चाक.
अरे जे बॉडीज कितीची आहेत आता बॉडीचं हिचं मागलं याचं एवढं जो हौदा आहे तेवढा एक दीड टनाचा हौदा आहे हिचा.
हा
आ गए आप, आ गए हमारे ब्लॉग में आ गए.
हा एक मिनिट आलो. पाच हा ते पाच बॉक्स कमी होते बरं का, ते काढले नव्हते.
हा ह्या काय आपले नवीन कार्यकर्ते यांनीच गाडी गुंतवली आपली.
इसके खुशी के मारे पार्टी चलेगा आज.
हाँ, अब क्या करेंगे? वो जेसीबी वाला आया
हाँ, बोला है आता हूँ थोड़ा देर में.
थोड़ी देर में, मतलब कभी आएगा? कब बोला वो?
कोणाचा आहे हो सक्सेस वाला आला.
यार हंसो मत, कैसे हंस रहे देख लो.
हा
कुछ तो रिएक्शन दे दो यार, ऐसे क्या
क्या रिएक्शन है? फंस गया तो फंस गया, उसके हिसाब से पार्टी चलेगा.
फंस गया तो बस. हाँ अरे भाई धन्यवाद, पार्टी दे रहे हैं आप. हाँ
ये लेके पहली बार मेरा गाड़ी फंसा है.
पहली बार पर इसकी डेढ़ टन की बॉडी है ना सिर्फ,
फर्स्ट ढाई टन.
ढाई टन की.
अडीच तास.
बाप रे.
ये देखो इधर गाड़ी घुमाया था, इधर फंस रहा था, फिर इसके बाद इस तरफ घुमा रहा था, वहाँ भी फंस रहा था।
हाँ किधर?
वो देख रहे जगह।
हाँ हाँ ये वाला इधर.
हम्म
तो इसे डायरेक्ट रिवर्स लेके जाने का ना पीछे.
अरे इधर मैं सोचा क्या आगे पीछे इतनी मैं कर लेता हूँ, लेकिन यहाँ पे आया ना, यहाँ पे आने के बाद जो है ना ब्रेक मारा मैं, लेकिन फिर भी वो सड़क के चले गया पूरा.
हम्म हम्म हाँ हाँ
जब मैं बोला चला ही गया, देखता हूँ पीछे डाल के रिवर्स डाला तो नहीं, और घुस रहा है.
हाँ
मैं बोला बंद करो, डिस्पेंसर पूरा चिपक गया.
<laughs>
मैं बोला अब नहीं चलेगा.
हाँ ना, वो देखो पीछे को स्टेपनी का टायर है वो भी इधर का देखो पूरा नीचे टेका है.
बोला हजार दो हजार हजार दो हजार जाएगा, बोला पंद्रह सौ जाएगा, हजार रुपया लेगा,
हाँ
तेवढं लवकर येणार.
जेसीबी मंगा लेता, नुकसान हो जाएगा तो अच्छा नहीं है.
खाली आहे ना गाडी? गाडी गाडी भरायला चालले का आता?
खाली है गाड़ी.
दस मिनट में कॉल लगा था, वो बोला दस मिनट में खत्म हो जाएगा.
बात हुआ
हाँ, अभी हाँ.
गाडी भरायला चालले का?
एकच गाडी भरून यायची.
किती वेळ लागेल?
काय मटेरियल रेडी है काय?
दहा मिनटं, पाच मिनटंच लागा पाहिजे. अरे चालू है भाई, मजाक नहीं कर रहा था सच में.
ये तो कोई मना.
अरे ये वीडियो आपको यूट्यूब पर ही मिलने वाला है.
आई शपथ.
हाँ उद्या उद्या नाही, रात्री नऊ वाजता अपलोड होईल. उद्या तुम्ही बघून घ्या बिंदास.
ड्राइवर बहुत खुश है, ड्राइवर बहुत खुश है, पहली बार फंसा, बहुत खुश है, पार्टी अच्छा से देंगे.
हाँ बहुत खुश है, बहुत खुश है. <laughs> बहुत अच्छे से वो भी.
खींच के लेके गया गाड़ी,
हाँ देखो ना, फंस गई भी बहुत अच्छी है.
मैं समझ गया. यहाँ पे दे पूरा
देखो इससे
आगे का टायर है, पीछे का चढ़ता है, कितना घुसता है.
मतलब ये आगे की है सिर्फ,
ये आगे का टायर का कल ही घुसा रहा था, मैं घुमा रहा था.
मतलब हाँ आगे का टायर का है वो.
हाँ ये आगे का टायर का है. मैं बोला आगे लिया पीछे लिया, वो हल्का सा उधर लेकर के वापस मारा तो आगे का टायर घुस रहा था, पीछे का टायर तो घुसा ही नहीं.
हाँ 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 बाप <laughs> उधर ही फंस गया.
बोला आगे पीछे करके घुमाता हूँ, वहां पे गया कोने पे, वहां से हल्का सा नीचे उतरा ना, ब्रेक मारा मैं, फिर भी वो सड़क के पूरा घुस गया.
हाँ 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 हल गया तो गया, गया तो गया.
बोला गया तो गया, अब क्या करूँ मैं. बोला रिवर्स मारता हूँ, रिवर्स मार रिवर्स मारा तो और घुसने लग गया.
दो मिनट में.
बोला नहीं रहने दो, जेसीबी मंगा लेता हूँ, हजार पंद्रह सौ.
हम्म हम्म जेसीबी जेसीबी आलेला आहे आपल्याला.
त्याला म्हणलं रे व्हिडिओ काढ, आवाज येतो त्याचा.
हा पाजी की गाडी इधर. पाजी एक बार हसो. <laughs> पाजी लक्ष्मण आहे. अरे वा वा वा, जेसीबी पण पाजायला हवं. हो अरे जेसीबी त्याला कुठून येणे का त्याचे. बहुत खुशी हो रही है आपको.
हा
तू माझा एक ब्लॉग नाही बघितला, बघितला असता ना पळून गेला असता.
हा का कोणता?
चौकाला गेलो होतो.
हम्म अरे इकडे माग नवी योग येतो इकडे ना. अरे इकडे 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 आ अण्णा इकडे या मध्यस्थीला साईडला इकडे या.
नाही ते राहू दे, त्याला काय राव.
इथं बरोबर दिसत आता.
फुल स्क्रीन करू वाटतं ते पण दिसलं
हम्म पण चाललं इकडून जेसीबी.
गो गोप्रो मध्ये वाईड अँगल असतो माहिती आहे.
हा ते माहिती लागा. अरे बाय ते दुसरा मोबाईल आहे ना त्याला आहे वाईड अँगल.
लय मोठे कॅप्चर करते.
माझा दुसरा मोबाईल आहे त्यात पण ब्लॉक काढायचं बरोबर, त्यात वाईड अँगल आहे.
कोणता आहे?
हा विवोचाच आहे तो पण. ओके झालं, दोन मिनिटाचं काम होतं लागा. दोन पण नाही, एकच मिनिटाचं काम.
आता रिवर्स नाही काढू आपण.
हम्म
हा?
हा अरे मी अरे आपण धक्का लावला तर लगे निघले असते आतापर्यंत. ते हे पण टायरच फिरवतात रे.
अक्का पडला तो.
नाही अरे पटका काय पडते अण्णाला का. पाजी बहुत हंस रहे हो आप. कट करना पड़ेगा अभी वो एडिटिंग में.
तू बसतोय ते तू बसतोय.
हाँ हा ना
नाही नाही नसती निघली.
ते तिकडून एक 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 साईड खाली गेली एवढं.
ओके, निघला. ओके, आणि गेला गेला गेला. नाही बिंगाल तुला का हो, ते पण त्यातलाच त्यो निघला एकदा ना.
बघा त्यांचं चला. टॉमी आहे का ना? टॉमी लांब.
आम्ही गाडी. अरे अण्णा, अण्णा इथं लय लाज होता अण्णा. अण्णा इकडे ये. अरे इकडे ये. ऐ, अहो इथं भंगुतलेच होते.
माझं मशीन गाडत.
अण्णा लय भारी लाजता लागा तो. होय हो. हा.
Incoming voice call from Heart Thai Sahiba Red Heart.
मला मला नेमका फोन आला. ओके, झाले. अरे चांगलाच गुतला होता का रे?
काय काय म्हणलं?
काय झालं?
ओके, जाऊ द्या.
स्टिकर पण लावलं.
<laughs> अण्णा लय भारी दिसते ना का तू.
ऐ.
मी पडलो होतो याच्यात हो आता.
आता जस्ट ऑफ रोडिंग करून आलेलो आहे. सध्या गाडीची रिकव्हरी झालेली आहे. अशा पद्धतीने हा, अशा पद्धतीने सातशे रुपयाला थर्ड लागलेला आहे आम्हाला.
असे असे गाडी निघलेली आमची लागलाय लागा. कुठली जेसीबी पण आका होता होता
हम्म सध्या नशीब चांगलं होतं म्हणून जेसीबी पण निघला, नाही तर त्याला पण ओढून काढावं लागला असता बाहेर.
पण आपल्या मागच आहे. जेसीबी पण गुतला होता. काय जेसीबी आपल्या पुढे चाललं रे का गाडी चालवायला.
बघ, ती गाडी आहे साईडला वळणार.
अण्णा.